करा। सोबत सतर्क राहा जिथे न्याय व हक्काची न्यूज तिथे सोबत असेल जाणीव रोख ठोक बातम्यांसाठी पाहत रहा जाणीव मराठी हो दे जाणीव लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी काय सांगतो

दादा आहे भाजपकडून मिळालेले काय आता काल मी एकच सांगेन जो मय बोलता हो मय करताहू काल आम्ही आमच्या शेंद्रे गाटाची जी आमची ताकद आहे त्या ताकदीच्या बाबतीत आम्हाला माहीत होतं की बाबा शंभर टक्के ही उमेदवारी आम्हालाच मिळणार त्यामुळं आमच्या शेंद्रे गटातून आमच्या मोरेताईंना तसेच निलाम गटातून आमच्या सुतारताईंना आणि जकातवाडी घाणातून आमच्या दळवीतांना उमेदवार या ठिकाणी भारतीय जनता पक्षामार्फत मार्फत डिक्लेअर झाले आहे एवढं सांगतो जे पुढचे कुठलेही उमेदवार असो त्या ठिकाणी त्यांचं डिपॉझिट पण आम्ही जप्त करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत या जिल्ह्या या महाराष्ट्र राज्याचे बांधकाम मंत्री माननीय छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी आम्हाला जो तिकीट दिलं आहे त्याबद्दल मी घाटाच्या वतीनं त्या सर्वांच्या मनापासून महाराजांच्या पण मनापासून आभार मानतो आणि आज संध्याकाळचा बैठक करून उद्या एकदा छाननी झाली की शेंद्रेकाटात कसा धुमाकूळ असतो काय वातावरण असते हो हे तुम्हाला सर्व पत्रकारांना शंभर टक्के पाहायला मिळेल जय जय जह महाराष्ट्र